नमस्कार पब्लिक, मी तुमचा आदिवासी पोऱ्या Hushar Dhum आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. मला पेठला जायचे होते म्हणून मी जावल्यात आलो. इकडे बघतो तर काय, उसाचा रस विकण्यासाठी ही स्पेशल गाडी तयार केलेली होती आणि मस्त दिसत होती. नंतर हे जावला गाव पाहू शकता. थोड्याच वेळात पेठची गाडी आली. मग पेठच्या गाडीमध्ये बसून निघालो पेठकडे. इकडे पावच्या बारीमध्ये मारुतीरायाचे बसमधूनच दर्शन झाले आणि इकडे हा आपला वाघदेवता. इकडे जोगमोडीमध्ये आल्यानंतर पा मित्रांनो, आज जोगमोडीचा बाजार असल्यामुळे खूप गर्दी पाहायला मिळाली. त्यामुळे वाहतूक कोंडी होत होती आणि दुकाने पण रस्त्यावर जणू लावलेले होते असे वाटत होते. आणि बसमध्ये तर गर्दी सांगूच नका, खूप गर्दी होती. मग जोगमोडीमध्ये लोक तेथे उतरले आणि गर्दी कमी झाली. आज सावळघाट जाम असल्यामुळे सर्व वाहतूक ही याच मार्गाने म्हणजे जो पेठ ते जोगमोडी मार्गेच होत होती. त्यामुळे या रस्त्याला वाहतूक कोंडी जागोजागी होत होती आणि साईड द्यायला पण जागा नव्हती. रस्ता वन वे असल्यामुळे खूप अडचण येत होती. आणि इकडे तर एका लक्झरी बसचा आरसा हा एका झाडाच्या फांगटीला अडकलेला होता. साईड द्यायला जागा नव्हती, त्यामुळे ही समस्या उद्भवली होती. जर हा रस्ता चांगला रुंद असता तर साईड द्यायला कोणतीच अडचण आली नसती. वन वे असल्यामुळे सतत तिकडून गाड्या येत होत्या, त्यांना साईड द्यायला पण जागा नव्हती. त्यामुळे आमची बस हळूहळू पुढे चालत होती. इकडे आंबापूरच्या घाटामध्ये ही बस आल्यामुळे आमची बस थांबून राहिली. पुढे आंबापूरमधून पुढे निघाल्यानंतर मेन रोडला न बस घालता इकडून खंबाळे मार्गे ड्रायव्हरनी बस घातल्यामुळे योग्य निर्णय घेतला होता. त्यामुळे बस ही लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करत होती पेठला. नंतर मग इकडे खंबाळेमध्ये आलो तर इथे एक आधीच बस पडलेली होती बिग बिघडून. मग त्याच्यातील जे ड्रायव्हर वगैरे होते, तेथील कंडक्टर वगैरे या गाडीमध्ये बसले आणि मग आम्ही सर्वजण पेठला निघालो. थोड्याच वेळात आम्ही पेठला पोहोचलो. न कोणतीही अडचण असल्यामुळे आम्ही लवकरात लवकर या खंबाळे मार्गे पेठला आलो. तेथून मग लगेच मी हॉस्टेलकडे निघालो.